श्री स्वामी समर्थ. दाट रानामध्ये श्रीनृसिंह सरस्वती समाधीसाठी आसनमांडी घालून बसले ते स्थान कसे होते तर तेथे हिंस्र श्वापदांचा वावर नव्हता. फक्त मोहिनी घालणाऱ्या जलविहारी हंसाचा वावर तेथे होता. क्वचित कोकिळेचा पंचम लागायचा. मोरांचा पिसारा नृत्यभान हरपून नृत्य करीत राहायचा. कधी एखादी सारस पक्ष्याची जोडी यायची आणि समाधी लावून बसलेल्या श्रीनृसिंह सरस्वतींचे दर्शन घेऊन जायची. बाकी त्या ठिकाणी नीरव शांतता नांदत होती. ज्या काळाभोवती दगडी शिळेवर श्रीनृसिंह सरस्वती बसले होते ती शिळा फार उंच नव्हती, बुटकीसुद्धा नव्हती. मध्यम उंचीच्या ह्या दगडी शिळेवर श्रीनृसिंह सरस्वती ध्यानस्थ बसले होते. आता अंगाते आंगवरी, पवनाते पवनुची वरी, ऐसी अनुभवाची उजरी होची लागे. ध्यानस्थ शरीराला शरीरानेच सावरून धरले होते. वाऱ्याला वाऱ्यानेच सावरावे तसे प्राणाला प्राणच सावरत होता. भगवंत अनुभवाची पहाट हळूहळू उमलत होती. समाधी अवस्थेचा अनुभव विस्तारत होता. बसताक्षणीच खरे तर समाधी लागली होती. समाधी अवस्थेत ते कसे बसले होते तर पोटऱ्यांना मांड्या बिलगल्या होत्या. दोन्ही तळपावले किंचित तिरपी करून आधारचक्राखाली गुदस्थानाच्या शिवणीवर स्थिर झाली होती. पाठीचा कणा ताठ होता. श्रीनृसिंह सरस्वती वज्रासनात बसले होते. नेत्रकमळ मिटलेले होते. पापण्या हलत नव्हत्या. दृष्टी आतल्या दिशेने स्थिरावली होती. क्वचित नेत्र उघडले झालेच तर दृष्टी नाकाच्या शेंड्याशी स्थिर व्हायची. काहीही पाहायची इच्छा पूर्ण मिटली होती. ह्या अवस्थेत काही वर्षे गेली. श्रीनृसिंह सरस्वतींचं पोट खा खपाटीला गेले होते, परंतु हृदयकमळ मात्र पूर्ण उमलले होते. क्षुधा काय जाहली, निद्रा केवते गेली, हे आठवणी तै हारपली न दिसे वेगा. तहान, भूक, झोप ह्याच्या जाणीवा नष्ट झाल्या होत्या. त्यांची आठवणसुद्धा श्रीनृसिंह सरस्वतींना आली आता राहिली नव्हती. शारीरिक गरजांची आठवण फार दूर पळून गेली होती. कुंडलिनी शक्ती हळूहळू जागी होत होती. साडेतीन वेड्यांची ही कुंडलिनी म्हणजे जणू अधोमुखी निजलेली सर्पिण. नाभीजवळील संकुचित जागेत स्थिरावलेली ही कुंडलिनी आता सावध झाली होती. आकाशातील बीज वीज चमकावी आणि एकदम लख्ख प्रकाश पडावा तशी अवस्था झाली होती. अग्निज्वाला उफाळून उठाव्यात तशी ही कुंडलिनी शक्ती मणक्यांमधून वरवर सरकू लागली. त्याचा दृश्य परिणाम असा झाला की श्रीनृसिंह सरस्वती अखंड समाधी अवस्थेत सहजगत्या पोचले. हळूहळू त्यांच्याभोवती वारूळ दाटू लागले.